हाय हॅलो नमस्कार, पर्वची दुनिया आणि फॅमिलीमध्ये मी समीक्षा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे शनिवार, आज मला नेहमीप्रमाणे आहे सुट्टी. आणि आजचं वातावरण एवढं भारी झालेलं आहे, एवढा मुसळधार पाऊस झालेला आहे. सकाळपासून खूप पावसाने जोर धरलेला आहे, खूप जोरात मुसळधार असा पाऊस पडत आहे. आणि असं वाटलेलं होतं की आता श्रावण महिना आहे, श्रावण महिना म्हणजे आता चालू होईलच उद्या दोन दिवसांनी, तर असं वाटलेलं की पाऊस जरा कमी होईल, पण नाही, कदाचित अमावास्या ही आषाढीची अमावास्या आहे म्हणून असेल, पाऊस एवढा जोरात लागलेला आहे. सकाळपासनं खूप मुसळधार पाऊस पडत आहे. म्हणजे तुम बाहेरचं वातावरण बघून तुम्हाला असं वाटेल की जणू काही रात्रच झाले की काय. तर तुम्हाला मी दाखवते, आता थोडासा पाऊस थांबलेला आहे आणि वातावरण बाहेरचं एवढं मस्त झालेलं आहे आणि ग्रीनरी एवढी मस्त दिसत आहे ना. चला गार्डन, आणि तुम्हाला माहितीच आहे की आम्ही ग्राउंड फ्लोअरला राहतो आणि समोर असं खूप मोठं असं आमच्या बिल्डिंगचं गार्डन आहे आणि त्याची ग्रीनरी आणि पक्ष्यांचा आवाज इतका मस्त येतोय. तर मला असं राहवलं नाही की चला तुमच्यासोबत हे शेअर करावंच. तर आता मी दाखवते तुम्हाला बाहेरचं वातावरण कसं आहे ते. बाहेर असं पावसाचं वातावरण आणि त्याच्यात असा मसालेदार गरमागरम गरमागरम चहा म्हणजे खूपच मस्त असं आहे. आता इथे तुम्ही बघू शकतात माझी सकाळची सर्व कामं दिवाबत्ती वगैरे झालेली आहे, दिवाबत्ती वगैरे केलेली आहे. संदीपना जो चहा बनवलेला होता तो चहा दिलेला आहे, कारण संदीपचं ऑफिस होतं. सकाळी मी उपमा बनवलेला होता शेवयाचा, त्याची रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे. मी कॉफी घेतलेली आहे, मी चहा पित नाही. त्याच्यानंतर पर्व उठलेला होता, पर्व जस्ट उठलेला होता आणि त्याने टी व्ही लावलेला होता. आणि बाकीची माझी जी सकाळची कामं होती, मशीन वगैरे लावायची, ती मी मशीन लावून घेतलेली होती कपडे धुण्यासाठी. त्याच्यानंतर ही बाहेरची लादी जी खूप खराब झाली होती ती मी धुतलेली, ती क्लीन करून घेतली. रोज क्लीन करते तरीही पावसामुळे खूप खराब झाली होती. त्याच्यानंतर मी आणि पर्व निघालेलो आहे. हे आहे पर्व, पर्व. आणि बाहेर इतकी हवा सुटली आहे, तुम्हाला मी दाखवते. बघा हे गार्डन आहे, मस्त ग्रीनरी व्ह्यू दिसत आणि इतकी हवा सुटली इथून आहे. मी आणि पर्व चाललेलो आहे पर्वच्या स्कूलमध्ये. आज पर्वचा आहे ओपन हाऊस, तर जातोय स्कूल काय जवळच आहे. पर्व चाललाय अम्ब्रेला घेऊन. हा पर्व, चला आता जाऊया स्कूलमध्ये. तर पर्वच्या स्कूलमध्ये वगैरे आम्ही जाऊन आलो. ओपन हाऊस होतं पर्वाचं, म्हणजे असंच काय मुलं म्हणजे दिवसभर किंवा महिनाभर काय मुलं अभ्यास करतात त्याच्यासाठी त्यांनी दाखवलं होतं. बाकी असं बुक्स वगैरे चेक करायचे आणि बाकी काय असं एक्झाम वगैरे त्याची नसते, तर अजून सिनियरला आहे, नंतर आता पुढे होईल. तर असंच त्याचं ते जाऊन आलेलो आहे आणि आता तुम्हाला दाखवते, तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवलेला आहे. खूप पावसाचा सॅटर्डे आहे पण आज पावसाने खूप जोर धरलेला आहे, खूप पाऊस पडत आहे. आणि इथे आहे पर्व, पर्वही दाखवते तुम्हाला. आणि पर्व इथे बसलेला आहे आणि पर्वने ब्रेकफास्ट ऑलरेडी चो मिल्क चोकच खाल्लेला होता आणि आता इथे त्याने हे स्प्रॉट्स घेतलेले आहे, मूग आणि चणे आहेत, ते बॉईल करून मी त्याला दिलेले आहे, ते तो खातोय. है ना पर्व? हाय कर ना. पर्व टी व्ही बघण्यात गुंग आहे. तुम्ही बघू शकता पावसाने खूप जोर धरलेला होता, खूप मुसळधार पाऊस बाहेर पडत होता. ती म्हणजे संध्याकाळ झालेली होती, संध्याकाळचे पाच ते साडेपाच वाजले होते, तरी मुसळधार पाऊस चालूच होता. आणि मस्त असा पावसाचा नजारा मी बघत होते आणि मला बाहेर जायचं होतं पण पावसा इतका जोरदार पाऊस चालू होता त्यामुळे मला काही जाता आलं नाही. त्याच्यामुळे मला घरातल्या काही वस्तू घेण्यासाठी आम्ही दुसऱ्या दिवशी शॉपमध्ये गेलो इलेक्ट्रॉनिकच्या. हॉलमधला फॅन खराब झालेला होता त्यामुळे फॅन एक खरेदी केला आणि आम्ही घेऊन फॅन खरेदी केला आणि आम्ही तसंच फॅन घेऊन निघालो. पाऊस त्या दिवशी दुसऱ्या दिवशी थांबलेला होता. बघा फॅन घेतलेला आणि बाईकवर बसून आम्ही चाललेलो. त्याच्यानंतर होती दीप अमावास्या, त्याच्यामुळे त्याप्रमाणे मी दीप अमावास्येची पूजा केली.
इथे मी आज दीपपूजा आहे त्याच्यामुळे इथे दीपपूजा केलेली आहे माझ्या पद्धतीने, अगदी साधी अशी. अशा समया लावून घेतलेल्या आहेत, त्याला हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे फुलाने आणि इथे हा प्रसाद बनवलेला आहे शेंगदाणे गुळाचा, शेंगदाणे आणि गुळाचा प्रसाद आहे. आणि अशी जी आरती वगैरे करून घेतलेली आहे सर्व समयांची. अशा प्रकारे मी माझ्या घरची देव दीपपूजा केलेली आहे.